प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपले सर्वांचे भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. क्रांती मित्रांनो, काँग्रेसने दिली भाजपाला दहा राज्य आंदन आणि पाटलास घोडं महाराला भूषण. होय, केंद्रामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी काँग्रेसनं दिली भाजपाला दहा राज्य आंदन आणि पाटलास घोडं महाराला भूषण. ह्या विषयावरती आज आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ अत्यंत गंभीरपणे शेवटपर्यंत ऐका, त्यावरती आपली मतं आपण नोंदवा. आपल्या कमेंट, आपली मतं नोंदवल्याच्या नंतर पुढच्या व्हिडिओसाठी ही आपली मतं अत्यंत अत्यंत महत्त्वाची ठरणारी ठरणार आहे. कारण प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या या भीमपॅन्थर या हक्काच्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. काँग्रेसने दिली भाजपाला दहा राज्य आंदन आणि पाटलास घोडं महाराला भूषण. होय, केंद्रामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी काँग्रेसने दिली भाजपाला दहा राज्य आंदन आणि पाटलास घोडं महाराला भूषण. ह्या विषयावरती आजचा आपला व्हिडिओ असून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐका आणि त्यावरती आपल्या आपली मतं नोंदवा ही मी आपणास नम्र विनंती करतो. आणि जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर विषमतावादी नफरतखोरवादी शक्तींच्या विरोधातली लढाई आपली अतिशय तीव्र करण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या साथीशिवाय, तुमच्या पाठिंबाशिवाय, तुमच्या शक्तीशिवाय नफरतखोर विषमतावादी शक्तींच्या विरुद्धची ही लढाई आपल्याला जिंकता येणार नाही. क्रांती मित्रांनो, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हरेक भारतीयांना सन्मानाचे जीवन जगता यावं, लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही भारताची नवनिर्मिती करण्यासाठी या देशाचे संविधान जन्माला घातलं. नेमकं हे संविधान कधी नव्हे ते ह्यावेळी धोक्यात आलं होतं. बरं, हे संविधान फक्त उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रापुरतं आहे का? तरी सुद्धा हे संविधान फक्त महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश मध्येच धोक्यात आलं होतं, कारण ह्या दोन राज्यात महाराष्ट्रात बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी वंचित, शोषित, पीडित सर्वहारा समूहाचे स्वाभिमानी राजकारण उभं केलं होतं आणि उत्तर प्रदेशमध्ये मायावती यांच्या रूपानं थोड्या प्रमाणात का होईना परंतु आंबेडकरी मुवमेंट जिवंत होती. नेमकं ह्याच आंबेडकरी मुवमेंटला नष्ट करण्यासाठी संविधान धोक्यात आहे अशी काही थर्ड क्लास विचारांच्या लोकांना लोकांना हाताशी धरून आवई उठवण्यात आली. बाकी मध्य प्रदेशमध्ये भारतीय संविधान धोक्यात नव्हतं, तिथं भारतीय जनता पक्ष सर्वच्या सर्व जागा म्हणजे एकोणतीस पैकी एकोणतीस जागा जिंकते, तिथं संविधान धोक्यात नव्हतं. भारतीय संविधानानुसार भारताचा राज्य कारभार ज्या दिल्लीमधून केला जातो त्या भारताच्या राजधानीत त्या भारताच्या राजधानीत दिल्लीत सुद्धा संविधान धोक्यात नव्हतं. तिथं सुद्धा भारतीय जनता पक्ष पैकीच्या पैकी सात जागा जिंकते. काँग्रेसच्या गुलामांचे म्हणणे असे आहे की उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पक्षामुळं समाजवादी पक्ष व काँग्रेस युतीच्या सुमारे सोळा जागा पराभूत होऊन तिथं भारतीय जनता पक्ष निवडून आला. निवडणुका झाल्यानंतरच या गुलामांना कंठ फुटतात काय? उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पक्ष ही निर्णायक अशी स्वाभिमानी भीमशक्ती असतानाही त्यांना इंडिया आघाडीत का सामावून घेत नाही, असा रोकडा सवाल ह्या गुलामांनी त्यांच्या मालकांना कधी केलाय का? बरं, आता हे दीड दमडीचे गुलाम म्हणतील की मायावती ह्या इंडिया आघाडीमध्ये आल्या नाहीत. गुलामांनो, मग त्या ठिकाणी भीम आर्मी प्रमुख माननीय खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद रावण यांनी इंडिया आघाडीत घेण्यासाठी केलेली विनवणी का धुडकावून लावली? इथं लक्षात घ्या, भाई चंद्रशेखर यांनी केवळ भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी उत्तर प्रदेशमधील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या आझाद समाज पक्षाचे केवळ त्यांच्या स्वतःसह दोनच उमेदवार मैदानात उतरवले. त्यात नगीना मतदारसंघातून स्वतः भाई चंद्रशेखर निवडून आले आणि डुमरियागंज लोकसभा मतदारसंघात त्यांच्या उमेदवाराला सुमारे ब्याऐंशी हजार मतं मिळाली आणि तिथं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा विजय झाला. जर आमच्या आंबेडकरी मुवमेंटला कोणी नष्ट करू पाहत असेल तर लक्षात ठेवा, उद्या दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशमधील विधानसभा निवडणुका होणार आहे. या निवडणुकीत जर आमच्याशी सन्मानपूर्वक वाटाघाटी करण्यात आल्या नाहीत तर त्याचा फटका काँग्रेसला बसणार आणि पुन्हा एकदा काँग्रेस मुक्त उत्तर प्रदेश होणार, हे सांगायला कोणा गल्ली बोळातल्या ज्योतिषाची गरज नाही. तेव्हा मात्र तुमच्या दारुण पराभवाचे खापर आमच्यावर फोडू नका. भारतात सुमारे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश असतानाही चर्चा फक्त उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राची करण्यात येऊन आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्याचे काम काँग्रेसी करत आहे. आपण भारतातील अठ्ठावीस राज्यांचा जर विचार केला तर ह्या अठ्ठावीस राज्यांपैकी सुमारे दहा राज्य असे आहेत की भारतीय जनता पक्षाचे सरकार केंद्रात पुन्हा यावं म्हणून काँग्रेसने ही दहा राज्य भारतीय जनता पक्षाला आंदन दिले आहे की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. मध्य प्रदेशमध्ये सुमारे एकोणतीस जागा असून या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या आहेत. तर गुजरातमध्ये सव्वीस जागांपैकी बहुतांश सर्वच्या सर्व म्हणजे पंचवीस जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या आहेत. तर आंध्र प्रदेशमधील पंचवीस जागांपैकी एकाही जागेवर काँग्रेसला जिंकता आलं नाही. हिमाचल प्रदेशमधील चार जागांमधील एकही जागा काँग्रेस जिंकू शकली नाही. दिल्लीमधील सर्वच्या सर्व सात जागांवर काँग्रेस हरली. अरुणाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला खातं सुद्धा खोलता आलं नाही. छत्तीसगडमधील जनतेनं काँग्रेसला अक्षरशः हाकलून लावलंय. जम्मू काश्मीर असो की उत्तराखंड असो किंवा त्रिपुरा असो, या सर्व राज्यातील जनतेनं काँग्रेसला सपशेल नाकारला आहे. विशेष म्हणजे ह्या सर्वच्या सर्व दहा राज्यांमध्ये काँग्रेसनं ह्यापूर्वी सत्ता भोगलेली होती. असं असतानाही इतक्या आरामात भारतीय जनता पक्ष तिथं जिंकते, याचा अर्थ काँग्रेसने मुद्दाम म्हणून भारतीय जनता पक्षाला जिंकवण्यासाठी ही दहा राज्य आंदोलन तर दिली नव्हती ना. या दहाही राज्यांमध्ये म्हणजे या दहा राज्यांमध्ये सुमारे एकशे पंधरा लोकसभे एकशे एकशे सोळा लोकसभेच्या जागा आहेत. त्या एकशे सोळा जागांपैकी फक्त दोन जागा काँग्रेस जिंकते, बाकी ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष निवडून येतात. याला काय म्हणावं? या दहाही राज्यांमध्ये वंचित बहुजन आघाडी कुठंच नव्हती, बहुजन समाज पक्षही कुठंही नव्हता. म्हणजे जिथं वंचित नव्हती, बहुजन समाज पक्ष नव्हता, अशा ठिकाणी भारतीय जनता पक्ष जिंकला आणि काँग्रेसला लोकांनी नाकारलं. उलट पक्षी जिथं वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पक्ष आहेत, आंबेडकरी मुवमेंट सशक्त आहे, त्या सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊन काँग्रेसला घवघवीत यश मिळालं.
उत्तर प्रदेशमध्ये मायावतींच्या रूपानं बहुजन समाज पक्ष तिथं आहे, तिथं भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी सशक्त आहे, तिथं भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. पण जिथं वंचित बहुजन आघाडी नाही, जिथं भारतीय बहुजन समाज पक्ष नाही, तिथं मात्र काँग्रेस हारली, भारतीय जनता पक्ष जिंकलाय. तरी सुद्धा काँग्रेसी गुलाम आमच्या आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करत आहेत. भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पक्षानंच महत्वाची भूमिका बजावली असून उलट पक्षी भारतीय जनता पक्षाचे सरकार केंद्रात स्थापन झाले तेच काँग्रेसच्या छुप्या मदतीमुळे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्रात सुमारे अठरा ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमुळे भारतीय जनता पक्ष पराभूत होऊन त्याचा फायदा महाविकास आघाडीला झालाय, असं दस्तूर खुद्द ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी आपलं मत नोंदवताना म्हटलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा बहुजन समाज पक्षामुळे भारतीय जनता पक्षाचे सुमारे सत्तावीस ते अठ्ठावीस ठिकाणी ठिकाणी उमेदवार पराभूत होऊन त्याचा फायदा काँग्रेस आणि अखिलेश यादव यांच्या पक्षाला झाला, असं तेथील राजकीय जाणकारांचे मत आहे. असो, या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या छुप्या मदतीमुळे म्हणा किंवा अन्य, पण केंद्रात आज भारतीय जनता पक्षाचे सरकार आलं आहे, तर काँग्रेस सुद्धा विरोधी पक्ष नेतेपदी बसले आहे. हे वास्तव आपल्याला नाकारून चालता येणार नाही, हे वास्तव आहे, हे खरं आहे. अशा वेळी आंबेडकरी समूहाचे काय, आमच्या बहुजनांचे काय? भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसनं दोघांनी मिळून सत्ता विभागून घेतली, सत्ता सत्तेचं म्हणजे दोघांमध्ये वाटणी केली. एकानं केंद्रात सरकार स्थापन केलं, एकानं विरोधी पक्ष नेते पद घेतलं. पण आम्हा बहुजनांना काय मिळालं? मिळालं तर काहीच नाही, पण आमचा पराभव मात्र ठरवून करण्यात आलाय. असं असतानाही आमच्यातलेच काही फुटकळ लोक मात्र कोणी भारतीय जनता पक्षाच्या विजयाचा आनंद साजरा करतोय तर कोणी काँग्रेसच्या विजयात दंग आहे. आमच्याकडे एक म्हण आहे, पाटलाचं घोडं महाराला भूषण. होय, पाटलाचं घोडं महाराला भूषण अशी सध्या परिस्थिती आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला आतापासूनच महाराष्ट्र विधानसभेची तयारी करावी लागेल. आमचे खरे शत्रू ओळखून भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही मनुवादी विचारसरणीच्या पक्षांशी समान अंतर ठेवून महाराष्ट्राचे मंत्रालय आंबेडकरवाद्यांच्या ताब्यात घ्यावे लागेल. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.